श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की आपल्याला वर्षातील गुरुपुष्य अमृत योग कसा साजरा करायचा आहे. तर दोन हजार तेवीस त्या दिवशी एकवीस तारीख आहे आणि एकवीस तारीख म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरुपुष्य अमृत योगाची सेवा करायची आहे. आता गुरुपुष्य अमृत योग कशा प्रकारे साजरा करावा आणि आपल्याला काय सेवा करावी आणि गुरुपुष्य अमृत योगावर आपल्याला बारा वाती जाळायच्या आहे. आता त्या बारा वाती चढत्या उतरत्या क्रमाने कशा जाळाव्या त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा, गुरुपुष्य गुरुपुष्य जे नक्षत्र आहे ते नक्षत्रांचा राजा आहे, त्याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. या गुरुपुष्य अमृतावर आपण जी सेवा करतो, आराधना करतो, काही घेतो, काही खरेदी करतो, त्याच्यामध्ये कधी खंड पडत नाही, त्याच्यामध्ये वाढ होते असं म्हटलं गेलेलं आहे. आणि गुरुपुष्य अमृत योगाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपण जेवढी सेवा करणार, आराधना करणार, काही वस्तू वस्तू खरेदी करणार तर आपण ही सेवा सुद्धा करायची आहे. आता ही गुरुपुष्य अमृत योग या एकवीस तारखेला आलेला आहे, त्या दिवशी गुरुवार आहे, म्हणजे आपल्याला गुरुची सुद्धा सेवा करायची आहे. आणि हा हे जे गुरुपुष्य अमृत योग आहे हा लक्ष्मी नारायणाला समर्पित आहे. लक्ष्मी नारायणाची सेवा करायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहावी, सुख समाधानी घरामध्ये अखंड निवास करावा, याच्यासाठी आपल्याला ही खूप साधी सिंपल अशी सेवा करायची आहे, अत्यंत प्रभावशाली. आता ही सेवा कशी करावी त्याच्याबद्दल तुम्हाला आता माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, ही जी सेवा आहे ती कशी करायची. आपल्या घरामध्ये जे फुलवाती असतात बघा, त्या फुलवाती घ्यायच्या. आता बारा फुलवातींची ही सेवा आहे, तर आपल्याला फुलवाती घ्यायची आहे गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी. तर आपल्याला तुम्ही सकाळच्या वेळेस करू शकता, संध्याकाळच्या टायमाला करू शकतात, कारण की गुरुपुष्य अमृत जे योग आहे तो पहाटपासून तर संध्याकाळपर्यंत आहे. त्यामुळे आपल्याला दु कधी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. सकाळी केली तरी अतिउत्तम, नाही तर संध्याकाळी तरी चालेल. तर संध्याकाळच्या टायमाला काय करायचं, त्यावेळेस आपण देवपूजा करतो, त्यावेळेस देवाचा दिवा तर वेगळाच असतो, पण हा दिवा वेगळा लावायचा आहे. कुणी पंती चांदीची पंतीमध्ये म्हटलेलं आहे, जर तुमच्याकडे चांदीची पंती नसेल तर मातीची पंती घ्यायची, नाही तर मातीची पंती तर सगळ्यांकडे असणार, मातीची पंती घ्यायची किंवा आपल्याकडे ते पितळाचे जे पंती असतात त्या घ्यायच्या. मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये एक वात ठेवायची, फुल वात ठेवायची. तुम्ही जर गाईचं तूप वापरू शकतात, नसेल गाईचं तूप तर तुम्ही गोड तेल जे असेल तुमच्या घरामध्ये किंवा मोहरीचं तेल, तिळीचं तेल ते सुद्धा वापरू शकतात. जे काही तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकतात. ही सेवा करताना काय करायचं, एक वात घ्यायची अगोदर, एक वात म्हणजे आज आज पहिला दिवस आहे, समजा गुरुपुष्य अमृत आज पहिला योग योग आहे, एक वात घ्यायची, ती एक वात जाळायची, ते निर्माल्य एका ठिकाणी टाकून ठेवायचं, म्हणजे साचवायचं त्याला. आणि दुसऱ्या दिवशी, आता दुसरा दिवस आला तर आता गुरुवारी गुरुवारी एक वात झाली, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संध्याकाळी तुम्ही दुसरी वात जाळणार, तर तुम्हाला काय करायचं आहे, तशा दोन वाती घ्यायच्या आहे. म्हणजे दुसरा दिवस झाला की दोन वाती, तिसरा दिवस झाला की तीन वाती, चौथा दिवस झाला की चार वाती, पाचवा दिवस झाला की पाच वाती, असं सहावा दिवस, सातवा दिवस, आठवा दिवस आठ वाती, नऊ वाती, दहा वाती, अकरा वाती, बारा वाती, अशा बारा दिवसापर्यंत तुम्हाला बारा वाती जाळायच्या आहे. हा चढता क्रम झाला. आणि आता आपल्याला उतरता क्रम करायचा आहे. आता उतरता क्रम करताना काय करायचं, बारा वाती अगल्या अगोदर ठेवायच्या बाराव्या दिवशी, नंतर ना नंतर ना तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला चढता क्रम करायचा आहे तर अकरा वाती, नंतर ना अकरा झाल्या की नंतर दहा, नंतर नऊ, नंतर आठ, नंतर सात, सात, नंतर सहा, पाच, चार, तीन, एक अशी उतरती आणि चढता क्रम आणि उतरता क्रम अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करताना काय करायचं, जे निर्माल्य असतं बघा, म्हणजे जे काळं जे वात जाळलेली असते त्याचं जे काळं पण आलेलं असतं ते काळं आपल्याला साचून ठेवायचं एका डबीमध्ये. आणि लास्टच्या दिवशी ज्यावेळेस आपण भरपूर वाती जाळतो बघा, बारा वाती, त्यावेळेस थोडंसं तूप टाकून ते वाती संपूर्ण म्हणजे जाळून टाकायच्या, ते जे काळं झालेलं असतं ते. आणि नंतर ना काय करायचं, ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, सेवा सांगते तुम्हाला अगोदर. ही सेवा करताना तुम्ही नव्याण्णव मंत्र म्हणायचा. अगोदर स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक माळ करायची. एक माळ शक्य नसेल तर अकरा वेळेस म्हणा स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ केली तर अतिशय उत्तम, नसेल वेळ तर अकरा वेळेस करायची आहे. नंतर ना तुम्हाला कुबेर मंत्र सुद्धा एक वेळेस म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणायचा, लक्ष्मी कुबेर मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर ना लक्ष्मी ना लक्ष्मी बघा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नंतर एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळेस श्री सुक्त म्हणायचं आहे, एक वेळेस नव्याण्णव मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक वेळेस म्हणजे सोळा वेळेस. असं तुम्ही सोळा वेळेस सगळे मंत्र म्हटले तरी चालेल, कारण की ही सेवा लक्ष्मी नारायणाची आहे, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी आणि नारायणाची दोघांची सेवा करायची आहे. ही वात जळ जळत असताना आपल्याला ही सेवा करायची आहे. भले तुमचा दिवा विझला तरी चालेल, काही हरकत नाही, पण ही सेवा करा. ही सेवा अत्यंत प्रभावशाली आहे. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, स्वामी भक्तांना आलेला आहे. जे कोणी ही सेवा करत असणार त्यांना विचारा तुम्ही, ही सेवा खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे खूप साधी सिंपल आहे, नक्कीच करायची. आपल्या देवाजवळ देवाजवळ बसायचं आहे, फुलवाती घ्यायची, तुम्ही याची पण घेऊ, मी तुम्हाला अगोदर म्हटली मातीची घेऊ शकतात, जर तुमच्याकडे चांदीची असेल तर चांदीमध्ये जाळू शकतात, काही हरकत नाही, कुठली पण घेतली तरी चालेल. देवाला श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे, भक्ती महत्त्वाची आहे. त्याला काही तेल तूप असं काहीच नाही. तुमच्या मनात जर तुम्ही तुपाची लावली आणि तुमच्या मनामध्ये श्रद्धा नाही राहिली तर त्याला काहीच उपयोग नाही. त्यामुळे काय करायचं आहे, तुमच्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे. जे आपण काही कर्म करतो, काही सेवा करतो, ती फळ प्राप्त होण्यासाठी करतो, जे आपल्या परिवारासाठी करतो, आपल्यासाठी करतो, आपण लोकांसाठी थोडी करतो नाही ना. त्यामुळे आपण ही जी सेवा करतो ती खूप मनाने करायची असते, खूप श्रद्धेने करायची असते. सेवा करताना कुठलाही मनामध्ये असा विचार येऊ द्यायचा नाही ही सेवा केल्याने मला हे मिळेल असं नाही. सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला आज ना उद्या मिळतच असतं. त्यामुळे तुम्हाला ही सेवा खूप श्रद्धेने करायची आहे. काय नाही, एक दिवस पहिल्या दिवशी एक वाती, दुसऱ्या दिवशी दोन वाती, अशा वाती जाळत बारा दिवसापर्यंत तुम्हाला बारा वाती एका दिवशी बारा वाती जाळायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला उतरता चढ म्हणजे चढता क्रम आणि उतरत्या क्रमाप्रमाणे वाती जाळायची आहे आणि ही सेवा करायची आहे. ही सेवा अत्यंत प्रभावशाली आहे. भर सगळ्यांना सांगते विनंती करून की खरंच ही सेवा करा, अनुभव घ्या, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता मी तुम्हाला सांगणार अजून एक की बघा, लांब वाती लांब वात घ्यायची नाही, फुलच वात चालेल. जी फुलवात असते कापसाची ती फुलवात घ्यायची. बाजारात भरपूर येतात, घरी करायचा कंटाळा येत असेल तर बाजारातून आणायची, त्याच्याने लावली तरी चालेल. बघा त्या दिवशी तुम्हाला गुरुपुष्य अमृत आहे, खूप अत्यंत खूप महत्त्वाचा दिवस आहे. उंबराची पूजा करायची आहे, उंबराला हळदीचं लेपन लावायचं आहे, दरवाजा स्वच्छ पुसून त्याच्यावर हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे, देवपूजा करायची आहे, देवांना आराधना करायची. देवांच्या इथं तुम्हाला भले बघा देवांना तुम्हाला पिवळं वस्त्र, पिवळं फूल, पिवळं काही नैवेद्य असेल तो अर्पण करायचा नाही. घरी करू ही सेवा घरीच करायची आहे. तुम्ही घरच्या देवांना सुद्धा तुम्ही फुलं, पिवळं फूल, केळी किंवा काहीतरी नैवेद्य पिवळा कलरचा अर्पण करायचा आहे. शक्यतो गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य अमृत आहे, त्यामुळे पिवळे जर प पिवळे पिवळे वस्त्र जर तुमच्याकडे असेल ते नक्कीच प्र प्रदान करायचं आहे. कारण की लक्ष्मीनारायणाला म्हणजे विष्णू भगवानांना पिवळं अत्यंत सा पिवळं पिवळं जे आहे ते अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर पिवळं वस्त्र नक्कीच परिधान करा आणि ही वातीची सेवा करायला चुकू नका. त्या दिवशी तुम्हाला गुरुदत्त मंत्रसुद्धा गुरु द गुरु गुरुदत्त मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. गुरु गायत्री मंत्र जर नसेल येत तुम्हाला, मी संपूर्ण जे हे दिलेलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून देणार, कुठली सेवा करायची संपूर्ण लिहून देणार, त्याच्यात बघायचं. मी बोलत असताना माझ्या माझ्या वरच्या साईडला येतं त्यावेळेस बघायचं आणि लिहून ठेवायचं. तुम्हाला नंतर लग नंतर लगेच लक्षात येणार. नसेल तसं करायचं तर यूट्यूबमध्ये लावायचं, इझिली तुम्हाला मिळून जाणार. पण ही सेवा चुकू नका, ही सेवा करा. वर्षातून हा शेवटचा गुरुपुष्य अमृतयोग आहे, नक्कीच करा. सोनं घ्यायचं असेल तर सोनं घ्या, काही वस्तू खरेदी करायची असेल तर अत्यंत दुर्मिळ अशी शुभ योग आहे, त्यामुळे सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.